यशवंत सेनेचा, यशवंत सेनेचा, डी के कोकरे साहेबांचा, डी के कोकरे साहेबांचा. यशवंत सेनेच्या वतीनं, सकल धनगर समाजाच्या वतीनं आज या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणात बैठक पार पडली. खूप मोठ्या प्रमाणात धनगर बांधव या ठिकाणी उपस्थित झाला होता. या राज्यातल्या अठ्ठेचाळीस लोकसभेच्या मतदान आता होणार आहे, आचारसंहिता लागू झालेली आहे, पण कुठलाच पक्ष धनगर समाजाला तिकीट देण्याच्या मानसिकतेत नाही असं धनगर समाजाला वाटतंय. एकतर आरक्षण मिळालं नाही यामुळे धनगर समाजामध्ये प्रचंड असंतोष आहे. आता तिकीट जर मिळणार नसेल तर धनगर बांधवांनी आज निर्णय घेतलेला आहे. या सोलापूर मतदारसंघामध्ये पाच लाखाच्या आसपास धनगर बांधवांची मतदान आहे, समाज आहे आणि एवढं मतदान संख्या असतानासुद्धा आमच्याकडे प्रबळ उमेदवार उत्तमराव जानकरांसारखा असतानासुद्धा भारतीय जनता पक्षाने त्यांना तयारी करायला लावलं होतं. आता येणाऱ्या काळामध्ये त्यांची उमेदवारी जाहीर करावी, अन्यथा सोलापूर मतदारसंघातला धनगर समाज आता आम्ही असं ठरवलं आहे की जो पक्ष आम्हाला तिकीट देणार नाही त्या पक्षाला मतदान नाही, हा ठाम निर्णय धनगर बांधवांनी घेतला आहे. आमचा इशारा आहे सगळ्या पक्षांना की धनगरांना उमेदवारी द्या, अन्यथा मतदानापासून दूर राहा. धनगर समाज उमेदवारी असेल तरच तुम्हाला मतदान करणार आहे, अन्यथा करणार नाही.
एकतर योगायोगाने धनगर समाजाचं प्राबल्य या मतदारसंघात आहे. हा मतदारसंघ राखीव आहे आणि धनगर समाजाचा एक चांगला नेता, मोठा नेता, लढाऊ नेता उत्तमराव जानकरसारखा इथं उमेदवार उपलब्ध आहे आणि त्या उमेदवाराला एका पक्षानं तयारी करायला सांगितली होती, प्रत्यक्षात अजून उमेदवारी जाहीर होत नाही आहे. धनगर समाजाला काही चार दोन ठिकाणी आशा होती तिकीट मिळण्याची की जिथं संसदेमध्ये या समाजाचे प्रश्न मांडले जातील आणि त्यामध्ये हा सोलापूर मतदारसंघ होता, पण तिथे अद्याप उमेदवारी होत नाही जाहीर आणि म्हणून धनगर समाजाची खूप अस्वस्थता आहे. आणि अन्यथा जर अशा काही कुठं जर कुठल्याच पक्षानं राजकीय, आमचं तर स सगळ्या पक्षांना आव्हान आहे राजकीय पक्षांना राज्यातल्या की जिथे जिथं प्राबल्य धनगर समाजाच्या मतांचं तिथे तिथं समाजाला प्रयत्न मिळावं, अन्यथा हा समाज येणाऱ्या निवडणुकीमध्ये जो पक्ष मतदान उमेदवारी देणार नाही त्या सगळ्या पक्षांना विरोधात मतदान करेल अशा पद्धतीचे यशवंत सेनेची रणनीती राहील. आणि त्यानिमित्तानं आम्ही येत्या चार दिवसामध्ये एक आठ दिवसाच्या फरकाने मधून आता राष्ट्रीय अध्यक्षांनी तसं मगाशी जाहीर केलेलं आहे आणि तसं नियोजन चालू आहे.
हे फक्त सोलापूर बाबतीतच लागू असेल का जे अठ्ठेचाळीस मतदारसंघ आहेत त्या?
नाही नाही संपूर्ण जिथे जिथं धनगर समाजाचं प्राबल्य आहे, जिथे जिथं धनगर समाजाच्या मतांचं प्राबल्य आहे त्या त्या ठिकाणी धनगर समाजाला प्रयत्न मिळालाच पाहिजे आणि धनगर समाजाचा प्रयत्न जोपर्यंत मिळत नाही तोपर्यंत संसदेत विधिमंडळामध्ये आवाज जाणार नाही, प्रश्न समजावून घेतला जाणार नाही आहे.
खरं तर अ, सोलापूर लोकसभा मतदारसंघ अनुसूचित जातीसाठी राखीव आहे. अ, उत्तम जानकर खाटीक अ, जातीतून येतात. तर अ, आपण धनगर समाज आहात तरी देखील अ, संपूर्ण धनगर समाज त्यांना कसं काय मान म्हणतात?
आणि
उत्तम जानकरांच्या जातीच्या
धनगर
आणि
प्रमाणपत्रात
समाजाची मागणी जी आहे ती एस टी मधून दाखला मिळावा याची आहे.
हां, खरं तर ते ऑलरेडी एस सी आहेत खाटीक खाटीक म्हणून, तर तुम्ही धनगर म्हणून हां साहेब
हा मतदारसंघ एस सी साठी राखीव आहे.
धनगर समाज हा खाटीक धनगर समाज, धनगर समाज हा एकच आहे.
खाटीक धनगर समाज हा काही वेगळा नाही आणि ते शाखा ज्या प्रत्येक समाजात ज्या शाखा असतात त्याच्यापैकी ती एक जात आहे. महाराष्ट्रातला संपूर्ण खाटीक धन हा धनगर आहे. पूर्ण खाटीक समाज जो आहे तो खाटीक धनगर आहे. त्यामुळं किंवा म्हणजे या समाजामध्ये ते कुठल्याही समाजाचे आहेत हे महत्त्वाचं नाही, पण एक सक्षम नेता त्या सर्टिफिकेटचा त्या समाजाचा जर तुमच्याकडे असेल, तुम्ही त्याला तयारी करायला लावली असेल, समाजामध्ये आज खूप मोठं वातावरण चांगलं झालं असेल, तुम्ही त्यांना तिकीट देऊन या खाटीक धनगर समाजाचं, एस सी समाजाचं आणि धनगर समाजाचं नेतृत्व या सर्व बहुजन समाजाचे प्रश्न सभागृहामध्ये मांडण्यासाठी उत्तमराव जानकरांसारखा नेता पाहिजे.
अ, खरं तर अ, गेल्या दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत वंचित बहुजन आघाडीनं असाच फॅक्टर केला होता. ओबीसींना भरपूर मोठ्या प्रमाणात उमेदवारी दिल्या होत्या, त्यामध्ये धनगर समाज असेल, माळी समाज असेल, सगळ्या समाजाला दिल्या होत्या. परंतु यावेळेस देखील त्यांचा एकलो चलोचा नारा आहे. तर अ, येणाऱ्या अ, जर तुम्हाला प्रतिनिधित्व दिलं तर वंचितसोबत तुमची भूमिका यशवंत सेनेची असणार आहे?
नाही, आत्ता आणखीन आमची काही त्यांच्यासोबत चर्चा नाही. वंचितचं आणि महाआघाडीचं सुरू होतं, त्यांचं आमचं बोलणं झालं नाही. पण जर धनगर समाजाला उमेदवारी नाही तर या राज्यातल्या ज्या खासदारे बाशिंग बांधून तयार आहेत लोकसभा खासदार म्हणून जायचं आहे, त्यांच्या ताटात माती टाकण्याचं काम धनगर समाज करणार आहे.
करणार.
येळकोट येळकोट.
असंच थांबा एकदा.
येळकोट, येळकोट.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. अरे कोण म्हणतंय देत नाही? येळकोट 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 येळकोट. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा.
यशवंत सेनेचा, यशवंत सेनेचा, डी के कोकरे साहेबांचा, डी के कोकरे साहेबांचा.